Nagpanchami. नागपंचमी म्हणजे काय रे?
पचवी.
हा, पचवी. पचवीला काय करतात तुम्हाला माहीत आहे? सांगा ना, कोण सांगणार? हां.
आणि मग
कशा चित्र काढताय, कशी म्हणजे तुम्हाला माहीत आहे का? हा, नाही. बरं, आणि कोणाला?
नागोबाचा, आवट्याचा, नागोबांचे विहार, घर.
हां, सांग. हां.
नाचणारे माणसे.
हां, आणखी?
पावरी, आवड्या.
हां.
झाड, घर.
हां, वा.
विहीर.
विहीर, बरोबर. माणूस.
घेऊन जाणारे.
भाकरी घेऊन जा. आणखी? नागपंचमी चित्र काढता. आणखी? हां.
फाट्या घेऊन जाणारे.
हा, फाट्या घेऊन जाणारी. बरं, म्हणजे लाकडं वाळणारी बाई. आता तुम्ही हे चित्रांचे नावं सांगितले, ते तुम्ही एका कागदावरती काढा. तुम्हाला आता बघा, थोडक्यात नागपंचमीची माहिती सांगतो. याच्यामध्ये नागपंचमीच्या दिवशी आपली जी भिंत असते ती थोडी शेणाने सारवतात. त्याच्यावर गेरू किंवा तांदळाच्या पिठाच्या सहाय्याने असे चित्र काढतात. त्या चित्रामध्ये बघा, नागदेव, वाघदेव, सूर्य, चंद्र असे आदिवासीचे जे देवता आहेत त्यांचे चित्र काढतात. तसेच आदिवासी संस्कृतीचे दर्शन असलेले चित्र रेखाटले जातात. या चित्रकलेला वारली चित्रकला असे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक घरी चित्र काढले जातात व संध्याकाळी नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. अशा प्रकारे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. वारली चित्रकलेचा इतिहास 3000 वर्षापूर्वीचा असल्याचे मानले जाते. वारली चित्रकला ही केवळ एक कला नसून ती आदिवासी जीवनाचे सांस्कृतिक व भावनिक प्रतिबिंब आहे.